Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi Congress, Manse, R P I, People Republican पक्ष, प्रहार संघटना महायुतीचे लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संदिपान भुमरे यांच्या प्रचारार्थ वैजापूर तालुक्यातील अंचलगाव, बिरोळा, जिरी, मनोली, कविटखेडा, वळण, लोणी, टुनकी, दसकुली व बळहेगाव या गावात जाऊन प्रचार केला. तेथील ग्रामस्थांना मागील कार्याचा लेखाजोखा वाचून दाखवला. तेरा कार्यकर्त्यांनी तेरा मे रोजी धनुष्यबाणाला मतदान करून उमेदवार संदिपान भुमरे यांना बहुमताने विजयी करा असे आवाहन केले. या बैठकीला भागीनाथ मगर, बाळा भोसले, मार्केट कमिटी संचालक गोरख पाटील, आनंद निकम, ज्ञानेश्वर तुरकणे, प्रहार युवा तालुका प्रमुख दत्ता सोनवणे, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष विशाल शेळके, विभाग प्रमुख अंबादास खोसे, बाळू सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, समाधान सूर्यवंशी, रमेश सूर्यवंशी, अनिकेत सूर्यवंशी, नारायण सूर्यवंशी, संतोष दिवेकर, बाळासाहेब सूर्यवंशी, मच्छिंद्र सूर्यवंशी, संजय सूर्यवंशी, आबासाहेब सूर्यवंशी, साहेबराव सूर्यवंशी, रामहरी सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी, रावसाहेब सूर्यवंशी यांची उपस्थिती होती. सभेनंतर कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
लोकसभेच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं टक्कर आहे. परंतु गेले पाच सहा दिवस आम्ही आमदार बोरनारे सर यांच्याबरोबर असेल किंवा कार्यकर्ते आम्ही फिरतोय, तर फिरत असताना निश्चितपणाने लोकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसतोय. त्याचं कारण महायुतीचं सरकार राज्यामध्ये असलेलं, त्यांनी केलेले विकास कामे, मोदी साहेबांनी एकंदरीत देशाची अर्थव्यवस्था असेल, आंतरराष्ट्रीय धोरणं असतील, धार्मिक काही गोष्टी असेल, यासाठी केलेलं काम याच्यावर प्रभावित होऊन लोक उत्स्फूर्तपणाने आज आम्ही बघतोय का महायुतीला मतदान करण्यासाठी प्रयत्न करताय. मला खात्री आहे की येत्या तेरा तारखेला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून प्रचंड अशा मताने संदीपानजी भुमरे साहेब हे लोकसभेमध्ये निवडून जाणार आहे. त्याचप्रमाणे या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांना चारशे पार खासदार परत एकदा त्या ठिकाणी पंतप्रधान करतील यात तरी कुठली शंका आज वाटत नाही. लोकप्रतिनिधी म्हणून फिरत असताना आम्ही बघतोय की आमच्यापेक्षा लोकांचा उत्साह जास्त आहे. त्याचं दुसरं कारण असं आहे की या तालुक्यामध्ये आमदार बोरनारे सर यांनी जे काम केलं आहे ते निश्चितपणाने मागच्या काळामध्ये कधीच घडले नाही एवढे विकास कामं या तालुक्यामध्ये घडून आले. महायुतीचं सरकार त्या ठिकाणी जिल्हा राज्यामध्ये काम करीत असताना आदरणीय शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून या राज्याच्या विकासाचा एक झंझावात निश्चितपणाने मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणाने सत्ते सत्तेमध्ये बोरनारे सरांचा वाटा असल्यामुळे जास्तीचा वाटा या तालुक्यामध्ये आल्यामुळे प्रत्येक गावामध्ये विकासाचे काम, विकासाची गंगा त्या ठिकाणी वाहताना दिसत असताना लोक निश्चितपणाने महायुतीमागे आज भक्कमपणाने उभे हे तरी चित्र आज आपल्याला दिसतंय.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.